ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात दोन महिन्यांचे तीन हजार रुपये नुकतेच जमा झाले. हे पैसे आले की नाही हे पाहण्यासाठी आणि ते काढण्यासाठी महिलांची बँकेत मोठी गर्दी उसळतीये. मात्र उल्हासनगर शहरात बँकेतील गैरसोय आणि अपुऱ्या नियोजन असल्यानं मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचे पहिल्या दोन महिन्यांचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाले. आपल्या खात्यात पैसे आले की नाही तसेच हे पैसे काढण्यासाठी आपापल्या परिसरातील बँकेत मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींची झुंबड उडाली आहे. मात्र उल्हासनगरच्या अनेक महिलांचे पैसे हे आर बी एल या बचत गटाच्या बँक खात्यात जमा झालेत. आता हे पैसे काढण्यासाठी बँकेकडून केवायसी तसेच टोकन नंबर देऊन एक महिन्यांचा कालावधी दिला जातोय. तसेच डॉली कलेक्शन मार्फत बँकेत पैसे आलेत की नाही हे चेक करण्यासाठी दहा रुपये सुद्धा द्यावे लागतायत. बँकेकडून एवढा सावळा गोंधळ सुरू आहे, त्यामुळे महिलांनी संताप व्यक्त करत नाराजी व्यक्त केली आहे.
हा, माझं नाव आहे वंदना कैलास तायडे. आम्ही दोन हजार चौदामध्ये नोंद क्लोज केलेलं आहे. पहिले स्वाधारचं नोंद होतं आमच्याकडं, नोंद घेत होतो आम्ही, पण आम्ही क्लोज केलं ते भरून आणि आमचं डिपॉझिट पण दोन हजार याच्यात होते पहिले. मग आम्ही क्लोज केलं तर आम्ही डिपॉझिट मागितले, पण ते बोलले की आता क्लोज झाले, ते डिपॉझिट तसंच राहते तुमच्या याला. मग आम्ही नोंद क्लोज केल्याच्या नंतर या लोकांनी बँक आमचं हे करून टाकायला पाहिजे ना बंद. आता आम्ही नोंद क्लोज केल्याच्या नंतर तरीही आमचं बँक चालूच ठेवलं आणि आता जेव्हा पैसे द्यायची बारी आली त्यांना आम्हाला बोलतात की स्व इकडे रत्नागिरी बँकमध्ये गेलं म्हणजे तुमचं बॅ इथं जिथं नोंद घेतलं होतं तिथं तुम्ही जा. मग आम्ही इथं आलो. मग इथं आलो त्यांनी म्हटलं की तुमचं ते ह्याच्यात ते के वाय सी करावं लागेल. मग के वाय सी केली, तुमचे पैसे आले की नाही ते बघा. मग तिथं बघायला गेलो ते कोणची सायबर कॅफेमध्ये, तिथं बघितलं आम्ही तर तिथं तीन तीन हजार आलेले आहे आमचे, पण ते बोलले के I C झाल्याशिवाय तुमचे पैसे भेटत नाही. आता पंधरा पंधरा दिवस झाले ते के I C करून ठेवलं आणि अजूनही पैसा ते भेटत नाही. आता बोलले का आज भेटन तर बघ बंद करून ठेवलं, दोन दिवस झाले. आणि मग आता कवर आम्ही घुमवा नुसतं किती किती लांबून आलो, सकाळपासून तर चार चार वाजतापर्यंत इथं थांबतो तरी आम्हाला द्यायला नाही आणि बोलायला तयार नाही आणि फोनही उचलत नाही. आता फोन दिले तर फोनही उचलायला तयार नाही. मग दिले आम्ही याच्यामध्ये अकाउंट नंबर इंडियन बँकचा आणि पैसे आले या रत्नागर बँकमध्ये. आम्ही कसं काय करावं मग आता, कसे काढावं कसे ते पैसे, आता कसे निघणार? आणि रिक्षामध्येच तर आमचे किती किती पैसे गेले. मग आम्ही हेच कामं करावं का आता? आम्हाला पैसे भेटले पाहिजे आणि नसल भेटत तर ते बी सांगायला पाहिजे ना या बँकेवाल्यांनी की आम्ही देणार नाही म्हणून. असेच हा हा करून आणि मग नंतर निघून जातील, म्हणतील तुमचे पैसे वापस गेले. मग आम्ही तेच करावं का आता?
आले.
हे चार पाच वर्षापूर्वी मी लोन घेतलं होतं या बँकेतून. ते लोन माझं तेव्हाच दोन वर्षामध्ये क्लोज झालेलं आहे, काही एकही हप्ता राहिलेला नाही. आता माझं फॉर्म पूर्ण होऊन मंजूर होऊन एक महिना झालेला आहे, तरी माझे पैसे अजून आलेले नाही. मी वर चौकशी करते तर मला हीच बँक लिंक दाखवते आणि मी आता प्रोसिजरला दुसरी बँक दिलेली गव्हर्नमेंट बँक, पण मला प्रोसिजरमध्ये हीच बँक दाखवते. मी आता बघायला आले ती बँक बंद आहे, तर मी आता जायचं कुठे, कुणाला विचारायचं? असे जर बंद करून गेले तर मी प्रश्न कुणाला विचारायचे? माझे पैसे मधल्यामध्ये खातील तर मला कसं समजणार का माझे पैसे गेले कुठं? आम्हाला वरून सरकार देते पण आमच्यापर्यंत पोहोचतच नाही ना हे पैसे, तर आम्ही करायचं काय? सगळे यो- अं, बायका सगळे योजनेचा फायदा घेतील, पण आमच्यासारखे लोन घेणारे बायका हे लोन आमचं पूर्ण करून पण हे मधल्यामध्ये बँकेवाले जर असे पैसे खातील, आमच्या गरिबांचं काय होईल मग?
मध्ये गेली होती तर तिकडे सांगितलं की इकडे मी दहा वर्षापूर्वी क ते ग्रुप बायकामध्ये कर्ज काढलेला, तर माझा तर लाडक्या बहिणीचं इकडं आलं आहे. तर आता मी इकडं त्या हेलपाटा घालते, पण इथं हेच हे असेल.
त्यांचं काय उत्तर वगैरे तुम्हाला काय भेट वगैरे झाली?
भेट नाही झाली अजून. मी दहा वर्षापूर्वी आलेली, सबसिडी होती ना सिलेंडरची तेव्हा तेव्हा मी त्यांना सांगितलेलं बंद करा, पण काय त्यांनी माझा खाता म्हणजे बंद नाही केला. माझे डोंबिवली रत्नाकर बँकेत मी गेली तर त्या लोकांनी सांगितलं तुमच्या लाडक्या बहिणीचा इकडं आलं तर तुम्ही इथं जाऊन पहिला बंद करा. तर मी आज इकडं आली तर इथं बंद आहे.
नमस्कार, मी संजय पवार बोलतो आहे. डोंबिवलीहून मी डोंबिवलीच्या रत्नाकर प्र प्रभाकर बँकेच्या बॅ डोंबिवली वेस्टच्या ब्रँचमध्ये गेलो होतो. माझी मिसेस कांचन पवार हिचं आठ दहा वर्षापूर्वी रत्नाकर प्र प्रभाकर बँकेमध्ये काही लोन होतं बचत गटाचं, पण ते त्याच काळात क्लोज झालेले. आता लेटेस्ट तिथे युनियन बँकेमध्ये गेल्या चार पाच वर्षापासून अकाउंट आहे, पण आम्ही ज्या लाडकी लेक योजनेमध्ये तिने जो फॉर्म भरला आहे त्याच्यामध्ये युनियन बँक डोंबिवली वेस्टमध्ये आपण ते अकाउंट नंबर पण टाकलेला आहे, आधार नंबर पण टाकला आहे. पण आता जेव्हा आपण ते पैसे अडकले कुठे ते शोधतोय तर ते रत्नाकर प्रभाकर बँकेत ते आम्हाला मॅसेज येतोय की अगोदर तुम्ही तिथे पॅन नंबर जो आधार नंबर जो टाकला आहे तो तिथून कॅन्सल करा. आम्ही डोंबिवली ब्रँचला गेलो, तिकडच्या मॅनेजरने सांगितलं की उल्हासनगर चार नंबरला जा, तिथे तुम्ही कॅन्सल करा. तिथे नंबर यांचा मोबाईल नंबर ते देतात, तर आठ दहा दिवसापासून मोबाईल हे लोक उचलत नाही. आज इथं आल्यानंतर असं कळलं की वीस दिवसापासून लोकांचे त्यांनी K Y C form token घेतलेले आणि वीस दिवसापासून त्यांना ते वेळ देतात आज उद्या, आणि आज पैसे देण्याचा वेळ होता तर त्यांनी चिठ्ठी लावली आहे, आज खुलणारे आणि आज ते ब्रँच बंद केलेली आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बरेच लोक kalyan, डोंबिवली, उल्हासनगर, ambarnath, Ratna प्रभाकरजी बँक ही फक्त डोंबिवली वेस्टला एकच ब्रँच माझ्या माहितीनुसार आहे. मग ह्या ज्या फसवणुकीच्या ज्या ब्रँच यांनी बॅनर लावून धंदे करतात की ऑलरेडी यांचे जे काही आका लोक आहेत, मग या महिलांची किती फसवणूक होते, किती लांबून लोक येत आहेत. हे शिंदे साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे, साहेब तुम्ही गरिबांसाठी फार चांगली योजना काढतायत, पण हे असे नालायक लोक असतात ज्यांची खाण्याची वृत्ती असती. हे लोकांना गोरगरिबांचे हे त्यांच्या हक्काचा आणि मेहनतीचा पैसा खातात. साहेब, तुम्ही लोकांपर्यंत देतात, म्हणजे मधले दलाल आहेत, हे लोकांना देऊ शकत नाही. आणि मला वाटतं का काही काळानंतर हे पंधरा दीड हजार रुपये ही बँक या लोकांचे लुटून पैसे खाईन. त्याच्यामुळे लवकरात लवकर या बँकेला टाळा ठोका. डोंबिवली वेस्टला त्यांची एकच ब्रांच आहे, तिला टाळा ठोका. माझं तर सर्व महिलांना विनंती आहे की तुम्ही डोंबिवली ब्रँचला तिथं आपण ठिय्या आंदोलन करू आणि ती ब्रँच बंद पडू की आमच्या हक्काचे पैसे शिंदे साहेबांनी आम्हाला पाठवलेले पैसे तुम्ही आम्हाला का देत नाही? Thank you.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.